दाजीचा हाय निराळा थाट आणि आता आपल्याला जायचं आहे bhivghat. अहो कशाला, अहो सकाळ सकाळी दाजीनं फोन केलाय तर म्हणला म्हसोबा जत्रा बोकाड कापायचा आणि 100% तुला यायचं आहे. अलगा लगा लगा, मी Dubai वरून आल्यावर मला काय असलं खायला मिळतंय vita. डायरेक्ट धूम मचाले करत करत विट्यातनं पुढं महाराजांचं दर्शन विट्यात घेतलं आणि निघाली चौकातनं पुढं. स्टँड पासनं पुढं घाटातनं वर पवन चक्क्या बिक्क्या दिसत होत्या, एकदम राडा आणि निराळच वातावरण झालं होतं. ना ऊन ना पाऊस. मामा बरोबर होतं. मामा म्हणलं अरे इथलं पॅटीस लय भारी भेटतंय, मग जरा खाऊन घेऊया. मग सकाळी नाश्ताच नव्हता केला, एक एक वडलं गरम गरम पॅटीस. ही आहे बघा घाटातलं म्हसोबाचं मंदिर आणि गर्दी तर आज जास्तच होती, कारण जत्रा बित्रा सगळ्यांच्या आहे त्या म्हटल्या. पण जाताना एक विषय दिसला मला,
लय भारी बनवलंय
अर्जुनवाडी.
अर्जुनवाडी. आणि ही जुगाड एकदम खतरनाक जुगाड केलंय हा.
ती म्हाताऱ्याने केलंय आमच्या.
होय.
दाजीनं गेल्यावर माझ्यावर काढला बार, म्हटला एवढा लेट याच असते विन काय, अर्ध मटण शिजलं ना असं झालं न तसं. मला बघून तर बादशाह लय खुश झालं होतं, त्यामुळे मी तर लय डबलच खुश झालो होतो डायरेक्ट. मग दाजी म्हटलं निवद दाखवायला जायचं आहे, शिजले बिजले बघ, सगळ्या गोष्टी झाल्या त्या बघ. मी गेलो तवंग बिवंग एकदम रस्साला बिस्साला आला होता एकदम राडा. आणि मामा बसलो तोडायला मटण आणि त्याचा निवद बी दाखवायला लागतो ना, तर त्याच्यामुळे मग दाजी म्हटलं मी निवद दाखवून येतो.
निवद घेऊन निघालाय. ओके, देवाला दाखवायचा. ओके.
दाजी निवद दाखवून आल्यावर लगेच आमची पंगतच बसली. लिंबू कांदा सगळं कचाकच काप. मामा तर बसलो होतो गॉगल घालून, म्हणतोय कांदा कापल्यामुळे राडा येतोय. म्हटलं गाला गाला गॉगल घाला. लगेच पहिली पाहुण्यांची पंगत बसवली, 25 एक लोक डायरेक्ट जेवायला गाठली. दुसऱ्यांदा दुसऱ्या पंक्तीला मीच की हो, कारण कसं भुकाला लागले होतं ऑलरेडी, एक पॅटीसवर होतो. जसं पंक्तीला बसली बघितल्यावर दाजी काय तवा दाजीने 4-5 वेळा मटण आणून वाढलं. रस्सा काय वाढतो नुसतं अनलिमिटेड रस्साच. भाकरीच खाल्ली चुरून मस्त पैकी. त्याला म्हटलं मायला काय, आणि रस्सा पण असा झाला होता, अरे कधी खाल्लाच नव्हता तर, कारण Dubai त भेटत नाही ना आम्हाला. पोट भरून जेवल्यामुळे टांगा पलटी होणार हे कळालं होतंच मला, कारण सुस्ती यायलाच लागली होती. म्हटलं निरोप घ्यावा, घरापर्यंत पोचावं.
जाऊ का मग पळा मी. बाय बाय.
दाजीचा आणि बादशीचा घेतला निरोप, निघालो डूर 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 घरी.
टाटा. बाय.
आता म्हटलं पोचावं, आता 5-6 तास तर उठणार नाही झोपल्यावर. राडा गावाकडची मजा ना अशी म्हसोबा जत्रा म्हटल्यावर विषयच खोल असतोय, टांगा पलटीच असतोय कायम, हे तुम्हाला बी माहित आहे. चला धन्यवाद, जय महाराष्ट्र.